बिलोली तालुक्यात कुंडलवाडी येथे जवळच असलेल्या हुनगंदा येथे सोनाबाई ठक्करवाड माध्यमिक विद्यालयात माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2024 करिता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक तथा कवी डॉक्टर श्रीराम गव्हाणे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर माधव हळदेकर, विजय दिंडे सर, राम पाटील भाले, जिल्हा परिषद शाळेचे सहशिक्षक कांबळे आदी होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्या देणारी देवी सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकमध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक बी. बी. जिंकले यांनी इसवी सन 2001 ते आजपर्यंत शाळेचे वटवृक्ष बनवण्यासाठी संपूर्ण स्टाफ किती अडचणींना दूर करण्यासाठी परिश्रम घेतले याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी वर्ग आठवी व नववीतील विद्यार्थ्यांनी दहावी वर्गातील विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतात परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत मांडताना भावूक होऊन अश्रू अनावर झाले. शाळेचे व शिक्षकांच्या प्रती किती आदर आहे यावेळी दिसले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक बी. बी. जिंकले, सहशिक्षक DS Bodkhe, सहशिक्षिका MD Somvanshi, SD Devage, BS Garude, UV Bhale, MN Akulwalkar आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे डॉक्टर माधव हळदेकर यांच्या वतीने साहित्य व कवी डॉक्टर श्रीराम गव्हाणे यांच्या हस्ते लेखक गोविंदा पानसरे लिखित शिवाजी कोण होता या ग्रंथाची भेट शाळेस देण्यात आली. यावेळी सूत्रसंचालन बोडखे DS यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहशिक्षिका सौ SD Devage या मॅमनी केले. Nagora Lolpod, AIN news, Nanded.
जिथं 3-4 वर्ष तुम्ही इथं शिकलात, अनेक प्रकारच्या केवळ ज्ञानाचंच नव्हे तर संस्काराचे धडे घेतलात, विविध विषयाचं ज्ञानासोबतच जीवनात कसं वागावं याचा संस्कारही घेतलात. वेगवेगळे खूप चांगले आदर्श शिक्षक इथं आहेत ज्यांचं वर्णन आता त्यांच्यासाठी मी आणलं, त्याचं वर्णन करायला गेलं तर त्यातच भरपूर वेळ जाईल. तर इथं विषय ज्ञान तर सगळीकडे भेटतं. आजकाल वेगवेगळे कोचिंग सेंटर झालेत, वेगवेगळे स्पर्धा परीक्षक मार्गदर्शक वर्ग झालेत, वेगवेगळे शिकवणे झाले, परंतु विषय ज्ञानासोबत संस्काराचे धडे हे शाळेतच मिळतात.
हे इतक्या निर्मळ होत्या. त्यातनं मला कळत होतं माझ्यासारख्या बाहेरच्या माणसाला की तुमच्या या शाळेवरती प्रेम किती आहे. लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या प्रती जे भरभरून सांगत होतात त्याविषयीचा तुमच्या मनामध्ये आदर किती मोठा आहे.
आणि खऱ्या अर्थाने शाळेवरती प्रेम आणि शिक्षकांबद्दलचा आदर अलीकडल्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. या काळात तुम्ही भरभरून बोलणारी पोरं मी खूप वर्षांनी पाहतोय. तुमचा मला अभिमान यासाठी वाटतो की तुम्ही खूप छोट्या गावातून शिकताय. मला माहिती आहे तुमच्या घरी जी शेती आहे, हे ऐक ना, त्या शेतामध्ये तुमचे आई वडील किती कष्ट करतात. तुमच्या पायातली चप्पल, अंगावरचे कपडे, तुमचे दप्तर, तुमची पुस्तकं.